पत्रकार संवाद यात्रेचा येत्या एकोणीस ऑगस्टला रायगडमध्ये भव्य स्वागत. खालापूर तालुक्यात जिल्ह्यातर्फे स्वागत व पनवेल येथे पत्रकार परिषद. वीस ऑगस्टला मंत्रालयात पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी घालणार साकडं. नागपूरच्या दीक्षाभूमीत अभिवादन करून प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांच्या नेतृत्वाखाली पत्रकार संवाद यात्रेला सुरुवात झाली असून मजल दरमजल करत दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी रायगड जिल्ह्यामध्ये खालापूर तालुक्यात जिल्ह्यातर्फे स्वागत करण्यात येणार आहे. तर पनवेल येथे पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं असून प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, सरचिटणीस विश्वास आरोटे, कोकण अध्यक्ष नितीन शिंदे तसेच प्रमुख पत्रकार यावेळी संवाद यात्रेबद्दल पत्रकारांच्या प्रश्नासंदर्भात संवाद साधतील. या स्वागता सोहळ्यानंतर लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहामध्ये दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी तीनशे पत्रकार बांधवांच्या उपस्थितीत भव्य पत्रकार परिषद सुरू होईल, अशी माहिती महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे रायगड जिल्हाध्यक्ष शैलेश पालकर यांनी दिली. या पत्रकार संवाद यात्रेच्या रायगड जिल्ह्यात स्वागताच्या नियोजनासंदर्भातील पनवेल शासकीय विश्रामगृहामधील बैठकीमध्ये ते मार्गदर्शन करत होते.
संघाने नवी मुंबई झालेल्या बैठकीमध्ये एक निर्णय घेतला. त्या निर्णयानुसार राज्यामध्ये पत्रकार संवाद यात्रा सुरू झाली. नागपूरमध्ये दीक्षाभूमी आहे, तिथून सुरू झालेल्या पत्रकार संवाद यात्रेचा दुसरा टप्पा जो आहे तो सोमवारपासून चालू होत आहे उद्या, आणि तो रायगड जिल्ह्यामध्ये खालापूर तालुक्यामध्ये येणार आहे. आणि खालापूर तालुक्यातून पनवेलमध्ये येऊन एकोणीस तारखेला पनवेलमध्ये पत्रकारांशी संवाद आणि पत्रकार परिषद अशा पद्धतीचं रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ सभागृह आहे इथे तो होणार आहे. याचं नियोजन करण्यासाठी आज ही बैठक लावली. या बैठकीला नवी मुंबईचे अध्यक्ष दशरथ चव्हाण आहेत, रायगडचे उपाध्यक्ष आहेत राकेशजी खराडे, इथले आमचे सरचिटणीस किंवा जुने पदाधिकारी आहेत आमचे किरणजी बातम आहेत, आमचे सहकारी आहेत खालापूर आणि पनवेल तालुक्यातले. ह्या सगळ्यांनी इथे येऊन एक चांगला निर्णय घेतला की या संवाद यात्रेचा आपण खालापूर तालुक्यापासून इतकं सुंदर स्वागत करायचं की ते संपूर्ण नियोजन जे आहे ते इथे झालेलं आहे. आणि ह्या नियोजनामागे हेतू असा आहे की पत्रकारांनी अजूनपर्यंत समाजाच्या वेगवेगळ्या घटकांची बाजू मांडली, त्यांच्यासाठी आवाज उठवला, पण पत्रकारांसाठी कुणी काही केलं का? तर ते करण्याची वेळ आलेली आहे. जे गाणं आहे आपल्याला माहिती आहे की इतनी शक्ती देना हमें दाता, मन का विश्वास कमजोर होना, त्याच्यामध्ये दुसरों की जय करने से पहिले खुद की जय करना हा हेतू आहे. की आता आम्ही इतरांचा जय करतोय, आम्ही आता आम्ही स्वतःचा पण जय करायला निघणार आहोत. आणि पत्रकारांचा एक चांगला बुलंद आवाज ह्या राज्यातले पत्रकारांचे आयकॉन वसंतरावजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही संवाद यात्रा चालणार आहे. याच्यामध्ये विश्वासराव आरोटे साहेब हे सरचिटणीस आहेत आणि तसेच नितीन शिंदे आहेत, हे जे कोकण विभागीय अध्यक्ष आहेत. ह्या सगळ्यांचं मार्गदर्शन ह्या पत्रकार संवाद यात्रेला मिळणार आहे.